या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजचे आपले उद्घाटक आणि महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री मंत्री आदरणीय नामदार श्री माणिकरावजी कोकाटे साहेब, मी आता व्यासपीठावर कुणाची नावं घेत नाही, वेळ खूप झालेला आहे. आपण दोन वाजल्यापासून या ठिकाणी थांबलेला आहात. मान्यवराला बी पुढच्या गावी जायचं आहे, त्यामुळे मी व्यासपीठावर सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व आमचे मार्गदर्शक, सर्व तरुण सहकारी, महिला बंधू भगिनींनो, पत्रकार बंधू, शेवटी कार्यक्रम घ्यायचा म्हटलं की खूप मानसिक ताण असतो, पळापळ असते आणि त्यामधून शेवटी आपल्याला एवढा ताण आहे. आज कोकाटे साहेब तर अनेक कार्यक्रम करून या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना किती ताण असेल या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. म्हणून आपल्याला थोडक्यात कार्यक्रम या ठिकाणी उरकायचा. कोकाटे साहेब, आम्ही सात वर्षापूर्वी या कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक लढवली. छप्पन छप्पन वर्ष या कृषी उत्पन्न बाजार समितीवरती दुसऱ्याचं वर्चस्व होतं. आम्ही ते मोडीत काढून ही कृषी उत्पन्न बाजार समिती मागच्या टर्मला बी आपण निवडून आले आमच्या सगळी कमिटी, आणि आताच्या बी गेल्या दोन वर्षापूर्वी या ठिकाणी निवडणुकीमध्ये आपण प्रचंड मताने निवडून या ठिकाणी आलो. शेवटी शेतकऱ्यासाठी काहीतरी तळमळ असते. गेली अठरा वर्ष जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती मी काम करतोय आणि सहकारामध्ये काम करत असल्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचं काम करणं आमच्या सर्व संचालक मंडळाला सोयीचं झालं आणि त्या माध्यमातून माहिती असलं पाहिजे आपल्याला तर डाळिंबाचं उत्पन्न चांगलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर गोड्या पाण्यातला मासा जर जात असेल तर आमचा इंदापूर आणि भिगवण या ठिकाणी येऊन जातो पकडतोय. जवळपास तीनशे चारशे कोटी रुपयाचा टर्नओव्हर हा आमच्या माशाच्या ह्याच्यातून आहे. आपण आलात, मी इंदापूर तालुक्याच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत या ठिकाणी करतो. कोकाटे साहेब, मला एक हे करायचं, या तालुक्यातला शेतकरी जगला पाहिजे, कृषी उत्पन्न समिती बी जगली पाहिजे. आज लोकांची शेतकऱ्याची फसवणूक होते, बाहेरचे व्यापारी येतात, बाहेरच्या बाहेर केळी घेतली जाते, बाहेरच्या डाळिंब घेतलं जातं. काही लोकांची फसवणूक होती, ही फसवणूक थांबली पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आलेला व्यापारी, बाहेरचा व्यापारी आला पाहिजे, शेतकऱ्याला जास्त भाव मिळाला पाहिजे, परंतु त्या मार्केट कमिटीचा आणि त्या व्यापाऱ्याचं या ठिकाणी एकत्र बसून या ठिकाणचा त्याचा करार करून मार्केट कमिटीला जबाबदार धरून धरलं तरी चालेल, परंतु शेतकऱ्याचा आणि त्याचा मध्ये करार करून त्या लोकांना त्या हमीभाव त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. बरोबर आहे का किशोर भाऊ? म्हणून ही गोष्ट आपण केली पाहिजे. आपल्याला वेळ झालेला आहे कोकण साहेब, खूप काय बोलायचं आहे, परंतु ही कृषी उत्पन्न बाजार समितीला आपण वेगळ्या वेगळ्या माध्यमातून सहकार्य करावं. आपल्या माध्यमातून काय निधी असेल, शेलवालसाठी काय निधी असेल ते आम्हाला देण्यासाठी आपण प्रयत्न करावेत. आज आपण या ठिकाणी आलात, मला वाटतं कोकण साहेब तुम्ही पहिल्यांदाच या ठिकाणी आलेला असता. आज इंदापूर तालुक्याच्या मामाने सांगितल्याप्रमाणे या तालुक्यातला शेतकरी कष्टाळू आहे. वेगवेगळे प्रयोग या इंदापूर तालुक्यामध्ये राबवले जातात आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांचा स्वतःचा प्रपंच चालवतो. खूप कष्टाळू माणसं या इंदापूर तालुक्यामध्ये वेगवेगळे प्रयोग शेतीसाठी केले जातात आणि त्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हा सगळा व्यवहार या ठिकाणी करतो. पेरूचे चांगला आहे, मला वाटतं आपण नवीन आता आपल्या होराटे आपण त्याच्यामध्ये पाहिल्या त्या इंदापूर तालुक्यातल्याच आहेत आणि म्हणून आपण या ठिकाणी आलात. मी आपल्या सर्व कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूरच्या वतीनं मी आपलं सहर्ष स्वागत करतो आणि आम्हाला थोडे एक दहा मिनिटं या सगळ्या आमच्या भगिनी तीन वाजल्यापासून थांबलेत, आमचे शेतकरी बंधू या ठिकाणी पेटे बांधून तीन दोन तीन वाजल्यापासून थांबलेत, यांचा सत्कार करावा, आपण आम्हाला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.